तुम्हाला सांगतो, सामान्य माणसाला, गोरगरीब जनतेला, मजूरदार आले ना आज फक्त अध्यक्ष साहेबांची गरज. त्याचं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. आज जो तुमच्यासमोर मी बोलतो ना मीडियासमोर, तो अध्यक्ष साहेबांमुळे मी आज इथं जिवंत म्हणून बोलतोय. त्याचे कारण सांगतो तुम्हाला. आमच्या घरामध्ये 5 जणांना जेवणामधून विषबाधा झाली. किती? 5 लोकांना. मला सांगा, 5 लोकांचा जर खाजगी दवाखान्यात खर्च म्हणला असता तर आमच्याकडे एवढे पैसे आले असते कुठून? शेवटी आम्ही पर्यायी खाजगी दवाखान्यात गेलो. राहुल पवारच्या इथं 2 मिनिटाचा अवधी राहिला होता माझ्यासाठी. राहुल पवारने सांगितलं तुम्ही कुठल्याही डॉक्टरकडे न्या, पर्याय नव्हता आपल्याकडं. आम्हाला सरकारी दवाखान्यामध्ये नेलं, तिथं पण घेत नव्हतं जुन्नरला. साहेबांना फोन केला आम्ही, साहेब आळ्या फाट्याला होते मिटिंगमध्ये, त्यांनी फोन केला, आपले कोकरे डॉक्टर म्हणून होते तिथं, त्यांनी त्यांना फोन केला, साहेब अर्ध्या तासात जुन्नरला आलते. 5 जणांचा प्राण आज आमच्या फक्त साहेबांमुळे वाचले. आज जीवित 5 जणांची जीवितहानी वाचवली असेल ते अध्यक्ष साहेबांनी वाचवली. मला सांगा, लाख मोलाचा जन्म दिला, याच्या पलीकडे काय द्यायला पाहिजे? विकास विकास बाजूला, परंतु वैयक्तिक लोकांच्या समस्या अडचणी ह्या अध्यक्ष साहेब सोडवतात, ही सत्य परिस्थिती आहे.
त्यांचे तुम्ही उदाहरण म्हणजे जिवंत जिवंत उदाहरण जिवंत उदाहरण तुम्ही स्वतः आहेत.
100 खरं आहे, उदाहरण नाही, 100%. आणि मी आज त्यांच्यामुळे तुमच्या मीडियाच्या समोर बोलतोय. मीच नाही, माझी मिसेस आहे, आमची 3 मुलं, भावाची मुलगी, माझ्या 2 मुली, मिसेस, असे 5 लोक होते आमचे. आज त्यांच्यामुळे आम्ही जीवित आहे. याच्या पलीकडे काय विकास? विकास प्रत्येकाचा, अहो सामाजिक विकास कोणी करते, पण वैयक्तिक काम येत नाही. अध्यक्ष साहेबांनी प्रत्येक लोकांच्या गोरगरीब जनतेसाठी भरपूर लोकांसाठी केली. दवाखान्याचा असो, कुठल्या ॲक्सिडेंटचा असो, कुठलाही प्रसंग असो, कार्यक्रमात ते येतातच, कार्यक्रमाच्या बाजूला, कार्यक्रम विरहित. आणि दुसरी गोष्ट माहिती आहे का, आता इलेक्शन आले म्हणून कार्यक्रम येतात असाही भाग नाही. ते प्रत्येक वेळेस 24 तास पळतच असतात, धावतातच ते.